Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया सत्यनारायणाच्या प्रसादासाठी लागणारा शिरा. मस्त असा खुसखुशीत आणि खमंग असा तयार होतो. रेसिपी पूर्ण बघा. त्यासाठी मी इथं ड्रायफ्रूट कट करून घेते. सर्वात आधी आपल्याला पाहिजे तेवढे ड्रायफ्रूट घेऊ शकता, ऑप्शनल आहे पूर्णपणे. मी इथं 4-5 बदाम घेतले होते, 10-15 काजू होते आणि 5-6 पिस्ते घेतलेले आहेत आणि थोडेसे मनुके घेतले आहेत, 4 विलायची घेतले आहेत. सर्व काही मी फ्रीजमध्ये ठेवले, काजू, बदाम आणि पिस्ते, म्हणजे ते छान असे उभट आकारात कट करून होतात. फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवल्यानंतर आपण मस्त असे ड्रायफ्रूट कट करू शकतो. हे बघा, काजूचा जो शेप आहे तो 2 तुकड्यामध्ये कट करायचा होता मला, तर ते अगदी व्यवस्थित कट करून झाले आहे. आणि विलायची ही खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची, फ्रेश विलायची वापरायची. आणि त्यानंतर एक केळी घेतली आहे. त्यासाठी आधी जाड बुडाची कढई घेतली एक, त्यामध्ये 1.25 वाटी रवा घेतला आहे. रवा खमंग असा भाजून घ्यायचा एक 4 ते 5 मिनिटासाठी. जास्त कलर नाही बदलू द्यायचा या रव्याचा. आणि तूप न घालताच आधी रवा असा भाजून घ्यायचा, म्हणजे एक एक दाणा खूप छान मोकळा मोकळा भाजून होतो. गॅसची फ्लेम लो ठेवली मी आणि व्यवस्थित हा 4 ते 5 मिनिटं रवा भाजून घेतला आहे. आपला रवा एकाकडे भाजतोय तोपर्यंत आपण इथं तूप काढून घेतलेलं आहे. वितळलेलं तूप घेतलं आहे 1 वाटी. तुपाचं प्रमाणसुद्धा सव्वा प्रमाणातच घ्यायचं आहे. आणि त्यानंतर दूध आणि पाणीसुद्धा सव्वाच घ्यायचं आहे, 1.25 वाटी. मी सेम वाटीने सर्व मेजरमेंट मोजून घेतलेले आहे. दूध आणि पाणी एकत्र करून घेतलं एका भांड्यामध्ये. आपल्याला याला उकळायला ठेवायचं आहे, कारण गरम असलेलं पाणी आणि दूध आपण या रव्यामध्ये घालणार आहे. त्यानंतर केळी सोलून घेतली मी आणि ही जी केळी आहे चांगली पिकलेली घ्यायची, तिला बारीक कट करून घेत आहे. बरेचदा काय होतं की केळी वरून घातल्या जाते शिरा तयार झाल्यानंतर, पण त्याने ती केळी काळपट पडते अशी. तर हलकीशी केळी ही तुपामध्ये तळून घ्यायची, म्हणजे खूप छान तयार होते. बारीक कट करून घेतली अगदी आणि साईडला ठेवली. हे बघा, हे दूध गरम करायला ठेवलं होतं मी पातेल्यामध्ये. सारखाच हलवत हलवत रवा व्यवस्थित भाजून घेतला आहे. हलकासा कलर बदलला आहे रव्याचा. त्यानंतर असा भाजून झाल्यानंतर हा रवा मी काढून घेतला.
एका प्लेटमध्ये रवा काढून घेतला आणि त्याच कढईमध्ये आपण जे वाटीत तूप काढून घेतलं होतं त्यातलं बरंचसं तूप घातलं आणि अगदी थोडंसं तूप राहू दिलं साईडला. हलकंसं तूप गरम करून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये केळी घालायची. खूप कडकडीत गरम नाही करायचं, नाहीतर मग ते जो तुपाचा स्वाद आहे तो निघून जातो. त्यामुळं थोडंसंच तूप गरम करून घेतलं आणि त्यामध्ये ही केळी घालून घेतली. एक 2-3 मिनिटानंतर ही केळी छान फुलून जाते तुपामध्ये घातल्यामुळे आणि त्यानंतर केळी रव्यामध्ये छान एकजीव होऊन जाते. हे बघा, हलकीशी फुलून झाली ती केळी. त्यानंतर मी यामध्ये रवा घालून घेतला आणि परत एकदा रव्याला आपण या केळीबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक 3-4 मिनिटांसाठी पुन्हा एकदा हलकंसं भाजून घ्यायचं. तुम्ही अशा प्रकारेच सव्वाचं प्रमाण घेऊन 1 किलोपासून ते 2 किलोपर्यंत सुद्धा शिरा तयार करू शकता. फक्त एकच प्रमाणाचं एकच आहे की आपण ज्या भांड्याने रवा मोजतोय त्याच भांड्याने दूध, पाणी, साखर, रवा आणि तूप मोजून घ्यायचं. खूप छान असा हा प्रसादाचा शिरा तयार होतो. आता श्रावण महिना सुरू आहे, त्याचबरोबर पुढे गणपतीचे सुद्धा गणपतीमध्ये पण बरेच जण याची पूजा घालतात सत्यनारायणाची, किंवा मग आतासुद्धा पूजा घातली जाते. त्यावेळेस सर्वात आधी अशा प्रकारे प्रसादाचा शिरा घरोघरी बनवला जातो किंवा मग वास्तुशांती असो त्यावेळेससुद्धा प्रसादाच्या शिऱ्याचाच मान असतो. त्यानंतर राहिलेलं जे वाटीतलं तूप आहे ते सुद्धा मी या कढईमध्ये घालून घेतलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता की या रव्याचा हलकासा कलर पिवळसर झाला आहे, कारण मी जे तूप वापरलं आहे ते गाईचं तूप होतं आणि शिवाय ते बाहेरून आणलेलं होतं, त्यामुळे त्या तुपाला पिवळसर कलर असल्यामुळं रवा पिवळसर दिसत आहे. आता तयार झालेलं दूध यामध्ये मिक्स करून घेतलं मी. थोडं थोडं घालायचं, म्हणजे आपल्या ज्या रव्याच्या आहे ना त्या अजिबात गाठी होणार नाही. थोडं थोडं करून यामध्ये मी व्यवस्थित हे दूध मिक्स करून घेतलं. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि व्यवस्थित यामध्ये एकजीव करून घ्यायचं. रवा छान भाजलेला असल्यामुळं आपलं हे जे दूध आहे ते यामध्ये लगेच ऑब्झर्व करून घेतलं. हे बघा, हळूहळू मिक्स करायचं, म्हणजे आपल्या रव्यामध्ये गाठी तयार होणार नाही, छान एकजीव होतो. पूर्ण दूध ऑब्झर्व करून घेतलं यांनी. त्यानंतर मी याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि 3-4 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवायचे आणि छान वाफ देऊन घ्यायची.
ही सर्व प्रोसिजर मी लो फ्लेमवरच केली. त्यानंतर मी झाकण काढलं आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हे बघा, छान असं सुटसुटीत असा मऊसूत असा आपला शिरा तयार झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला साखर घालायची आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्या वाटीत मी रवा मोजला होता त्याच वाटीने मी सव्वाच्याच प्रमाणामध्ये यामध्ये साखरसुद्धा मिक्स करून घेतली. साखर घातल्यानंतर परत एकदा व्यवस्थित एकजीव करून घेतलं. मिक्स झालं आहे. त्यानंतर मी यावरती झाकण ठेवलं आहे आणि पुन्हा एकदा एक 3-4 मिनिटासाठी वाफ देऊन घ्यायची. तुम्ही जर पहिल्यांदा जरी प्रसादाचा शिरा बनवत असाल आणि या प्रकारे जर तुम्ही रेसिपी पूर्ण फॉलो केली तर तुमचा प्रसादाचा शिरा एक नंबर तयार होईल. हलकंसं तूप सुटलं होतं आपल्या शिऱ्याला. आता परत मी एकदा मिक्स करून घेतलं. छान असा खमंग असा हा शिरा तयार झालेला आहे प्रसादाचा. त्यानंतर मी जी कढई आहे साईडला ठेवली आणि या गॅसवर एक तडका पॅन ठेवली आहे. मगाशी तुम्ही बघितलं असेल की मी एक वाटी तूप वापरलं होतं. वरचं जे सव्वाचं प्रमाण आहे ते तूप मी आत्ता वापरत आहे ड्रायफ्रूट तळण्यासाठी. तर यामध्ये तडका पॅनमध्ये तूप गरम करून घेतलं आणि त्यामध्ये सर्वात आधी मी बदाम घालून घेतले आहे. त्यानंतर मनुके घातले आहेत. तुम्ही ड्रायफ्रूट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त वापरू शकता. अशा प्रकारे जेव्हा आपण तुपामध्ये ड्रायफ्रूट तळून घेतो त्यांना खूप छान स्वाद येतो. शिवाय मनुके आहेत ते खूप छान फुलतात तुपामध्ये घातल्यानंतर. त्यानंतर कट करून घेतलेले काजू घातले आणि पिस्ता घालून एकच मिनिटभर फक्त हे परतून घेतलं मी. आणि हे तयार झालेले ड्रायफ्रूट लगेच कढईमध्ये मिक्स करून घेतले. परत एकदा एकजीव करून घ्यायचं. मस्त असा मौसूत हा आपल्याला हात फिरवताना जाणवतं की मौसूत असा हा आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. त्यानंतर विलायची पूड कुटून घेतली होती ती सुद्धा मिक्स करून घेतली. गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि परत एकदा सर्व विलायची पूड या शिऱ्यात घातल्यानंतर एकजीव करून घेतलं. आपण प्रसादाचा शिरा बनवत आहे तो तुळशीच्या पानाशिवाय तर पूर्णच होऊ शकत नाही, त्यामुळे थोडेसे तुळशीचे पानं घेतले मी, स्वच्छ धुवून घेतले आणि ते सुद्धा आपल्या प्रसादाच्या शिऱ्यामध्ये घातले आहे.
हे बघा, मस्त असा मोकळा आणि सुटसुटीत असा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. खूप सोप्या पद्धतीने तयार केलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितलात, तुम्हाला प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी दुसरा कुठलाच व्हिडिओ बघायची गरज नाही आहे. तर नक्की बनवून बघा, कसा झाला होता मला कमेंट करून सांगा. खूप छान टेस्टी तयार होतो. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असला तरी एक नंबर तयार होईल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमची सबस्क्राईब केल्यामुळं आम्ही जे क्रिएटर असतो, जे व्हिडिओ बनवणारे असतो, त्यांना एक प्रकारची प्रेरणा मिळते. तर नक्की सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.